शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. पाहणार शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आला खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हवामान मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचे हवामान मोलाचे अपडेट. आभाळ फाटले म्हणूनच मे महिन्यात राज्यात पावसाचे रेकॉर्ड तुटले. सध्याचा हवामान मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचे हवामान मोलाचे अपडेट की आभाळ फाटले म्हणूनच राज्यामध्ये मे महिन्यात पावसाचे रेकॉर्ड तुटले. पण आभाळ फाटले म्हणून राज्यामध्ये मे महिन्यात पावसाचे रेकॉर्ड कसे तुटले? मे महिन्यात राज्यामध्ये पाऊस हा रेकॉर्ड तोड होण्यामागची कारणे कोणती? याचा भविष्यात मान्सूनवरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम? आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या राज्यामध्ये मान्सून वेळेवरती पोहोचणार अथवा नाही आणि आपली पेरणी वेळेवरती होणार अथवा नाही. जर या सर्व प्रश्नांची आपल्याला अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आभाळ फाटले म्हणून मे महिन्यात राज्यात पावसाचे रेकॉर्ड तुटले. पण मे महिन्यात आपल्या राज्यामध्ये रेकॉर्ड तोड पाऊस होण्यामागची कारणे कोणती आणि सध्या जो पाऊस मोठ्या प्रमाणात झाला याचा भविष्यात मान्सूनवरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो? मान्सून याच्यामुळे लांबणीवर तर पडणार नाही ना? चला तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तरे. सध्या माझा सामान्य कास्तकार बांधव हा अडचणीत आहे. त्याला वाटते मेच्या महिन्यात जोरदार पाऊस झालाय, याचा अर्थ मग आपल्याला जून जुलैमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस दिसणार अथवा नाही. आज पडणारा पाऊस कसल्याही प्रकारचा कामाचा नाही, पण जेव्हा काम असेल तेव्हा पाऊस पडणार का नाही? सर्व सर्व प्रश्नांची उत्तर आता तुम्हाला या ठिकाणी देतो. आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी आपल्याला सांगतो की मेच्या महिन्यात आपल्याला रेकॉर्डतोड पाऊस राज्यामध्ये का दिसला. तर लक्षात घ्या मित्रांनो, राज्यामध्ये आपण जर बघितलं तर बाष्प खूप मोठ्या प्रमाणात आली. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जे चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे याच्यामुळे दोन चक्रीवादळे निर्माण होण्याची शक्यता आहे.
एक चक्रीवादळ निर्माण होणार आहे गोव्याच्या नैऋत्येला आणि दुसरं चक्रीवादळ निर्माण होणार आहे आंध्र प्रदेशच्या आग्नेयेला विशाखापट्टणम पाहे. आणि आपल्याला माहिती आहे की विशाखापट्टणम आणि अरबी समुद्रात जर चक्रीवादळे निर्माण झाली तर याचा थेट परिणाम आपल्या पावन मायभूमीवरती होतो आणि असंच घडले मित्रांनो. आणि इथून पुढे 7 दिवसात सुद्धा हेच घडणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो की आपण जर बघितलं तर या दोन चक्रीवादळांमुळे बाष्पयुक्त वारे म्हणजे ढग हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या राज्याच्या दिशेनं आगेकूच करत आहेत. याच्यामुळे आजवर पाऊस कोसळला आणि याच्यापेक्षा जास्त तीव्रतेने येत्या 7 दिवसात पाऊस कोसळण्याची शक्यता ही व्यक्त केली जात आहे. हे सध्याचं महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे सध्या राज्यात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय आणि इथून पुढे सुद्धा या ठिकाणी होणार आहे. आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो, तो याच्याही पेक्षा महत्त्व. ठीक आहे, मान्य की मे महिन्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय, पण आता भविष्याचं काय, मान्सूनवरती याचा परिणाम काय होणार, पावसाळ्यात पाऊस होणार का नाही, पेरणी वेळेवरती होणार का नाही? तर लक्षात घ्या मित्रांनो, याच्यामुळे चिंता वाढणं साहजिक आहे, परंतु याचा कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम मान्सूनवरती होणार नाही. मान्सून 3 ते 6 जूनच्या दरम्यान आपल्याकडे पोहोचणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घ्या की मान्सून हा वेळेवरती पोहोचून पेरण्यासुद्धा वेळेवरती होणार आहे. थोडीफार चिंता वाढली असेल, काही अपडेट्स आले असतील की पावसाळ्यात पाऊस पडणार नाही, सोडून द्या. पावसाळ्यात उत्तम पाऊस आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील संभ्रम दूर करणारा हा व्हिडिओ होता आणि आपल्याला अचूक माहिती देणारा हा व्हिडिओ होता. तर ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आपल्याला आवडला त्याच्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सदर. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.